Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
काढ ना, बाय ना. घे घे घे. Bye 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 bye. या बाय, या बाय.
नाशिक जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा मुक्त संचार वाढला असून नागरिक दहशतीच्या छायेखाली जीवन जगत आहेत. नाशिक तालुक्यातील मुंगसरे गावात देखील बिबट्यांची कमालीची दहशत असून या परिसरात 2 ते 3 बिबटे असल्याची चर्चा आहे, ज्यामुळे गावकरी भयभीत झालेत. मुंगसरे गावात एक बिबट्या आणि त्याचं पिल्लू मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालंय. काल सायंकाळी दत्तू म्हैसधुने यांच्या शेतात एक बिबट्या मृतावस्थेत आढळल्यानं नागरिक दहशतीत आहेत. या गंभीर घटनेची वनविभागानं तातडीनं दखल घेतली आहे. विभागानं तत्काळ गावात एक पिंजरा लावला असून ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीनं संपूर्ण परिसराची तपासणी करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार वनविभागाकडून इतर बिबट्यांचा शोध घेण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. News bureau, Swarajya News Marathi, Nashik.